काय झालं? पाल पडली काय? पाय मी सांगतो तरी पाला लय पडला, पण तू ऐकत नाही ना. काल आता नागपंचमी आहे, तर मग आता खेशील ना रंगरंगोटी?
हो बा. नागपंचमी रंग खेळता का काय? मॅड झाली का तुम्ही बी?
अरे आमू लहानपणी होती की नाही, तर आमू रंगपंचमीच खेळत जा. नमस्कार. रुद्राच्या हाताला लागला आज. कुठे झाला पटा भाऊ? हे बा, या बोटाला लागलं त्याच्या. कोणा बोटाला लागेल आहे? एकाच दाखव कोणा बोटाला लागेल आहे नेमकं. ते हाताला भाऊ कोणा व्हायला आहे? या हाताला व्हायला का भाऊ? हे बा, या हाताला म्हणजे नुसतं नॉर्मल लागेल हे बा, त्याला समजून राहिलं कोणा बोटाला लागेल.
<laughs> नाही हो, या बोटाला लागेल पा, या या- या बोटाला लागेल.
पण मग पण घोर एवढा करू राहिला की जाऊ द्या, सर्दी झाली आम्हाला अशी जबरदस्त काहीची म्हैस.
सर्दी बी व्हायले, खोकला बी यायला लागला आणि त्याच्यामुळे हाताला लागलं नाही रे, नाकातलं गायला लावून चाललं रडू.
हां, वाप देणं चालू आहे आमची स रुद्रले तरी बी सर.
तर ती सर्दी काही बसायला नाही, कधी बसती काय सांगा.
हे पाय इकडे काय चालू आहे, इकडे काय सांगायला आणि इकडे काय कार्यक्रम चालू आहे, इकडे ह्याच धंदा राहिले, दुसरं काहीच नाही.
स्वयंपाकाची तयारी चालू आहे ना.
काय स्वयंपाकाची तयारी चालू आहे?
आता मस्त फोडणी खिचडी करते.
कांदा लावून,
अन हा, फिक्कं वरण करते, फोडणीचं वरण करते. आ
कांदा लावून खिचडी, फोडणीची खिचडी कांदा लावून.
हा ना,
मित्रांनो, तुम्ही कधी कांदा लावून फोडणीची खिचडी खाल्ली का मला सांगा.
कोणी कांदा टाकता नाही का?
हा, मला नाही माहीत,
कोणी कांदा टाकता नाही? मग कसं विचारलं?
तर मी खाल्ली नाही ना अजून. मला खिचडीत कधी कांदा दिसला नाही,
आज दरबारची खिचडी टाक, खिचडी तर काय टाकते चिरून?
मला दिसलाच नाही अजून.
मग आता शिजल्यावर कसं दिसेल तुम्हाला?
जरी असं एखादी फोतर फातर
कसं बारीक चिरलं कसं दिसेल?
पा, तुम्ही कधी कांदा खात असेल तर कमेंट करून सांगा आम्हाला खिचडी घेऊन ती फोडणीच्या.
हम्म. आणि उद्या आहे ग- नागपंचमी.
तर हा ते झालं का ते ना काय ते गहू काटून ठेवता, काढून ठेवले आहे की नाही?
काय आता काढणी संध्याकाळी, आता भिजू घालेले जर आता दिदी माग जाय.
भिजवून भिजवून
हा, आता भिजून ठेवायले संध्याकाळी कुठे, आता सध्या नाही कुठत नाही. स्वयंपाक गिपाक झाल्यावर कुठे आता आराम.
हो तिथे तिथे कसे कुट्टा आता तुम्हाला तेव्हा म्हणून गहू कसे राहतात.
कशी खीर असं ते करून दाखवलं तुम्हाला गव्हाची खीर.
गव्हाची खीरसुद्धा तुम्हाला काल दिसेनच.
आणि आमच्या इकडं कसं आहे की नागपंचमी दिवशी की गव्हाची खीर करतात. तुमच्या इकडे काय करता नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या इकडं नागपंचमी दिवशी झोके गिके काही बांधता नाही. आमच्या इकडं आखाजी झोके बांधता आणि आईच तिकडं सगळे झोकेच बांधता बाबा.
इकडे तिकडे परंपरा. इकडे आखोजी झोके बांधा, आखोजी समजते, आखाजी.
हम्म. आखाजी हात हा ना.
हम्म
आता मग आता गेले बेटा मग. हा हा अ सानू भावाला पाणी द्या बेटा.
नाक नाही करून राहिलं आमचं, वाफ देणं चालू आहे, औषध देणं चालू आहे, पण अजून कमी काही पडलं नाही.
त्याचा आला तर काय सांगा दवाखान्यामध्ये तो बी आहे की नाही.
हम्म.
आता उद्या तुम्ही घरीच असता, आता नागपंचमी दिवशी काय काम चालतं तुमच्या आता?
जे असलं ते करावं लागेल थोडंफार काम कमी.
आता उद्या जादा चारा पाणी घेऊन येता ढोरायले,
हा, पाहू ना आता.
आहे की नाही.
हम्म.
आणि राखीचा सुद्धा व्हिडिओ येणार ते राखीला आता त्यांच्या घरचे काय कोणी येणार नाही आहे, तरी आता आपल्या पोरीचीच राखी बांधू आपण. पोरीला समजा रुद्राची, रुद्राच्या बहिणीची, आयुषची, आयुषच्या बहिणीची, अजून सोहम येणार आहे, नैतिक येणार आहे, उजेला येणार आहे, त्यांचीच राखी तसं हे करू आपण, व्हिडिओ करणार आहे. आता नाही म्हणता म्हणता इथं पा दहा बारा दिवसावरती आली नागपंचमी, दिवस जायला उशीर नाही, पटापट दिवस चालले आहे की नाही.
हम्म.
मग माझी
मग काल आता नागपंचमी आहे, तर मग आता खेशील ना रंगरंगोटी?
हो भाऊ नागपंचमी रंग खेळता का काय मिळाली झाली का तुम्ही बी?
अरे आमू लहानपणी होते की नाही, तर आमू रंगपंचमीच खेळत जाऊ <laughs> नागपंचमी लई.
हम्म. नागपंचमी दिवशी काय करणार रे बाप,
हो, बाटल्यामध्ये रंग भरत जाव,
डोके मारते मग तर.
ते रंगपंचमीला तर खेळस, पण नागपंचमी रंग खेळू आमू.
हां
लहान लहान पोरं होतं तर.
बरं आहे बा तुमचे, बरं बा तुमचे काम
काहून तुम्ही खेळले नाही का कधी?
आम मग माझ्यासाठी झोके बांधा बापा, आम्ही झोके खेळायला जात जाऊ. असे झोके बांधावं तुम्हाला काय एवढा झोके असता, दोन दोन तीन तीन जण बसता.
मग हे तिकडे कशी काय खेचेल तुमच्या घरात
फेकल थोडी होती राख याच्यात ठेवली, कोणावर ठेवली होती, कोणावर ठेवली होती कनोड्यात मी मग हाताने ठेवली खोकल्याची बाटली.
होती तिकडे.
तुला खोकला लागेल काय?
नाही ते पूजा लागत तर काल ते औषध दिली, बाटली ठेवून दिली.
हा, म्हणलं का तुला ठेवली काही नाही.
नाही
कोण ठेवली मग ती नेऊन?
तिने औषध आणलं छाया जाता मला म्हणते, मग मी तिला औषध पाहिजे बाटली ते ठेवून दिली.
हम्म.
असं झालं ते पुढच्या रूममध्ये असं काय आहे बा.
का हो पोरी?
तिला विचारून तू पूजा इकडे
बा कशी पैसे झिंगाट
गेली का पळाली, तिला खोकला लागला बापा, तिचाही गळा बसला.
ते तिकडे.
त्या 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 आला आवाज
हम्म.
तिला आणि त्या रुद्र दोघं बहीण भाऊ आले.
काय टाकू राहिले ते?
डाळ डाळ आपल्या घरची डाळ तुरीची शिजत नाही, मग पहिले डाळ शिजून घेतली आणि आता खिचडी टाकायला लागली.
हम्म.
आता तांदूळ धुवून टाकून दे आहे की नाही. अशी काही याला म्हणा जा त्याला म्हणा जा, कोणी ऐकत नाही.
चालू आहे ते करे.
हम्म?
चालू करे लाईन ते.
काय
हो.
आता भोंडा भिजवून घेतला, तिकडे वरण शिजू राहिलं, खिचडी होऊन राहिली. तर मग मेन त्या घरातून दुडली आणली आणि मग मला काय दिसलं मला काही समजलंच नाही,
काय पडलं अंगावरती हो?
काही नाही पडलं.
पडलं ना
काय झालं तर काय पडलं अंगावर?
पाल पडती बा तरी अंगावरती माया फेकली बाबा मी ना अंगावरून.
मग त्या जीव भ्यायला नाही पण एवढा तरी वचकली नाही तेवढी.
तिथं दिसली नाही ना, पडल्यावर दिसली ना, पडल्यावर दिसली.
हा मग हाव काय मग तू कुठे पोतळ्यावर पोतळ्यावर गेली काय?
जीव सगळं का बाबा वरून पडली बाबा ती, कशी काय पडली कसा माझ्या अंगावर पडली ती बाबा.
पाल नसेल, पाल नसेल.
हम्म पालच होती ना, चा- <clears throat> मा पुढे चालली ना ती, झटकली साडी मी तर
हाव काय
मग पालच होती ना.
पाल पडणं चांगली गोष्ट नाही बरं अंगावर.
मग तेच तर मला काय होतो
काय होतं काय माहिती.
अंगावर पडली ना पाल. कुठे गेली का सांग बुवारी. लय झालं ते आपल्या घरामध्ये.
हो चला मित्रांनो, आमच्या घरात लय पाला झाल्या, त्या भीतीवर लय पाला हिंडू राहिल्या.
हा ना,
तर पाल्यासाठी काही इलाज असेल तर सांगा तुम्ही कमेंट करून.
शिजायली बेटा खिचडी. काय करता डुके मारत बापा. आवडे झाली नाही अजून.
त्या पालाच्या तर सामान जरा लय झाली जटी पैसा तरी हायच लेंड्या हायच लेंड्या.
झाक झुक लगेच करणं पडतं, उघडं ठेवणं पडत नाही काही. झाकझुक लय करणं पडतं, उघडं ठेवणं पडत नाही काही.
तर जडलो का आमचं जरा घराचं प्लास्टर होत नाही, जरा हे होत नाही, जडलो जरा पाला जरा जादाच राहता.
फिनिशिंग होत नाही पुऱ्या घराची. हा ना. काय रे बेटा, तिकून जा बेटा. उघडाच आहे उघडाच आहे.
तर
या बारकीने आत्याने की दळ आणले, झाडं आणलं.
रोडगे होते जा मग रोडगे.
हा जाड जट आणलं जाऊन, जाळ आणलं जाऊन जाळ.
हा
लाईट बी गेली आता. पोळ्या राळ्या करायच्या,
तिकडे लाईट गेली आमच्या घरातली. आणि अडीच तुम्ही म्हणसा अडीचा उजीड कसा काय? अडी आम्ही पंपावरच लाईट लावून ठेवला आहे.
पोळ्या राळ्या करायच्या पोळ्या.
मला माहिती आहे संध्याकाळच्या टायमाला लाईट जाते.
हम्म
आमच्याकडे लाईटचा त्रास जादाच आहे जरा, संध्याकाळच्या टायमालाच जाते आई.
काय करता आता, नाही इलाज त्याला बी. दररोजच आहे आमचं. स्वयंपाकाला बसली की लाईट चालली जाती. आता पोळ्या करणं पडतात चुल्यावरती. लाईट जायला तर चुल्यावर पोळ्या, चूल पेटवणं, पोळ्या करणं टाइम लागेल आता. काय करू आता सांगा तुम्ही आता. येईन की नाही लाईट?
तुम्ही काय सांगत होती लाईट
येईन हाव की नाही?
हाव.
मग थांबूक पोळ्या करायचं राहू देऊ का मग?
थांब पाच दहा मिनिटं थांब, येते लाईट.
मग पोळी मग मामाला भूक लागेल. दोन पोळ्या टाका तू गॅसवर मग.
गॅसवर करणं मग
जास्त दोन पॉईंट टाकून दे मग येते नंतर.
आहे की बाकीच्या राहू देते मग. गॅसवर टाकते मी दोन पोळ्या.
पाय याला म्हणतात बचत.
कशाची?
बाकीच्या राहू द्या म्हणते आणि दोन टाका म्हणते फक्त मामा.
मामाला भूक लागली ना हो मा, बाकीच्या आपल्या आपण आरामात जेवतो.
हां, बाकीच्या मग बापू बापा
मामाला करून देते, म्हातारा माणसाला भूक लागते लवकर.
काही काळजी आहे तुला? काळजीची पूत आहे तू. हं?
तवा तपलता माय, मस्त तपलता तवा.
मग
पंधरा मिनिटात तर पोळ्या केल्या असत्या मी ना. असं काही आहे बुवा आमच्या घरी ताल. आता हे तवा तिकडं उचलून ठेवा आणि तिकडं पोळ्या करा. आता तिकडे येऊन अंडा आहे की नाही?
तर एका ठिकाणी पाहिलं गेलं नसतं कोयल्यावर पोहाय शकते एक माणूस. सांग कसं काय होत असते?
भुजले शेकताना शेकताना मग पण ते तवाच ना खायला चांगलं लागतात, थंड झाले गोड नाही लागत, कडक होतात.
हो टम फक्त ढबुल आणि टम.
बिना तेलाचे असतात मग त्या
काय माहिती
मस्त फुगता, पण त्या गरम गरमच गोड लागतात. त्याला फुल फुलके म्हणतात, फुलके.
काय माहिती दिसायला हे मस्त दिसतात.
हम्म.
टम टम ढबुल आणि फुगता
मोठ फुगता त्या पुऱ्यापेक्षा त्या फुगता.
हो मग ते बिना तेलाचे असतात
भुजेल भुजेल पोया जायावर तावायावर नाही, डायरेक्ट डायरेक्ट शेकावर
मग त्या कडक होतं ना, मग नंतर नंतर कडक होतं शेकात ना शेकाताना खो खो त्यामध्ये.
तू करून पायावर होते का एखाद्याशी बरं?
वाह होत नाही काय तर, पण तवाच तवा पाहिजे त्या खायला.
पुरड पुरड शेकता काही होत नाही का?
आपले गौऱ्यावर शेकणार होते, गौऱ्यावर
गवऱ्याची नाही बघ, कळशीच्या पण चालतो.
जाय चालू पाहिजे.
ते ते मशीन फिरवतात नाही का ते लोक असं गर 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 त्याच्यावर शेकतात ते लोक.
त्याच्यावर शेकायचं डम टम फुगताना. तर तुला आता मी एक काम करतो, तुला तिकडे चुल्यामध्ये कोयला पाड, त्या कोयल्यावर पोया कर बरोबर.
आज का आता
हा मग आता तुला काय काम आहे
रात झाली, आता संध्याकाळ व्हायला लागली. दिवेला देवापाशी मी आता
मग? आता स्वयंपाक स्वयंपाक तर राहिला तुझ्या अजून.
दोन पोळ्या टाकून ते मामाने दिवे लावते, मग स्वयंपाक करते.
मस्त काम आहे ते.
चला करू पोळ्या मी आता.
करा पोया तुम्ही, चला.
मी लावते देवापाशी दिवे आता. आणि सांग देवापाशी दिवे हो बेटा.